नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाने आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपणास एक माहिती सांगणार आहे. आपल्या सोलर पंपाची मोटर जर चालू होत नसेल आणि डिस्प्लेवरती एखादा फॉल्ट ती दाखवत असेल तर ती सिस्टम रिस्टार्ट करण्यासाठी आपल्याला कंट्रोलरवरती माहिती दाखवत असते. तर कंट्रोलरमध्ये जेव्हा आपण बघतो तर त्यावेळेस फॉल्टचं नाव येतं. समजा शॉर्ट सर्किट असेल, ड्राय रन असेल, MTR phase loss असेल, ओव्हर करंट असेल, असे बऱ्याच प्रकारचे फॉल्ट हे दाखवते. तर त्या केसमध्ये रिस्टार्ट करण्यासाठी ते आपल्याला सांगत असतं. तर आपण रिस्टार्ट कशी करायची ती मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो आहे मित्रांनो. हा आपला कंट्रोलर आहे, मी ओपन केलेला आहे. तुम्ही ओपन करू नका याला, आउट ऑफ वॉरंटी केस होऊ शकते, त्यामुळे तुम्ही ओपन करू नका. मी कंपनीचा माणूस असल्यामुळे हा ओपन केलेला आहे आणि इथं प्रॉब्लेम बघितला, मग वाटलं बरेच फोन येतात, सर पंप चालत नाही, रिस्टार्ट करायला म्हणतं आहे, पण रिस्टार्ट कसं करायचं ते बऱ्याच जणांना माहिती नाही. त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. बघा, इथं आता हा कंट्रोलरचा डिस्प्ले आहे आपला, याच्यावरती डेट वगैरे सगळी माहिती हे अशा पद्धतीने दाखवतं. कंट्रोलरचा serial number, switch on motor and wait. आता आपण मोटर चालू केलेलं नाही आहे त्यामुळे असं दाखवतं आहे. चालू केल्यावरती इथं फ्रिक्वेन्सी वगैरे सगळे दाखवतं. आता मी तुम्हाला चालू करून दाखवतो. इथं फॉल्ट कसं दाखवतो ते बघा. मी इथं बटन चालू केलं, इथं आता फॉल्ट येईल, कारण मी इथं मोटरची केबल पण काढलेली आहे आणि हा ड्राईव्ह PCB जो आहे तो फॉल्टी आहे, controller फॉल्टी आहे, शॉर्ट सर्किट झालेलं आहे इथे, त्यामुळे हा शॉर्ट सर्किट फॉल्ट दाखवतो आणि खाली Restart System असं दाखवतं आहे. मित्रांनो, रिस्टार्ट करायचं आहे तर कसं करायचं? कंट्रोलरला आपल्याला हे सोलर पॅनलकडनं आलेले ही केबल आहे, इकडनं पण एक आलेली आहे, प्लस आणि मायनस दोन केबल आलेला असतात. यांच्यापैकी कोणतीही एक केबल आपण काढली. आता हा MC4 connector आहे, हा MC4 connector दोघं बाजूने असा दाबायचा, हा असा दाबल्यानंतर थोडासा असा खाली ओढायचा आणि हा काढून घ्यायचा. हा काढल्यानंतर आपला कंट्रोलरचा डिस्प्ले हा अशा पद्धतीने बंद होणार आणि हा पूर्ण बंद झाला की त्यानंतर आपण रिस्टार्ट करण्यासाठी जसं मोबाईल स्विच ऑफ करतो आणि परत ऑन करतो त्याच पद्धतीने हे आहे मित्रांनो. पॉवर आपण काढल्यामुळे हा कंट्रोलर स्विच ऑफ झाला आणि आता आपण ज्यावेळेस याला पॉवर देणार तर हा परत ऑन होणार. हा बघा, हा ऑन झाला. आता ऑन झाल्यानंतर ही तुमची सिस्टम रिस्टार्ट झालेली आहे. रिस्टार्ट झाल्यानंतर कंपनीचं नाव येणार, इकोट्रॉन नाव येतं आहे कंट्रोलरचं, आणि याच्यानंतर switch on motor and wait असं नाव आलं की यानंतर आपण मोटरचं बटन हे चालू करायचं. आपली जी सिस्टम आहे ती रिस्टार्ट झालेली आहे मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.